नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भारत आणि Pakistan यांच्यातला संघर्ष सुरू झालेला आहे आणि गेले काही दिवस आपण पाहतोय की ज्या पद्धतीने Pakistanने सर्वप्रथम आगळीक केली आणि त्यानंतर त्याला चोख प्रत्युत्तर भारताने दिलेलं आहे. अर्थात त्याच्यात मर्यादा ठेवून हे उत्तर जे आहे ते भारत देतोय हे आपण वारंवार पाहतोय. आणि त्या याच्यामध्ये Pakistanवर ज्या पद्धतीने भारताने कारवाई केली आहे, दहशतवादी तळांवर ज्या पद्धतीने हल्ले केलेले आहेत आणि दहशतवादाला समर्थन देणारं जे काही असेल, जी काही यंत्रणा असेल ती उद्ध्वस्त करण्याचं काम भारताने केलेलं आहे. आणि ते होऊ लागल्यानंतर कुठेतरी Pakistan हा बॅकफूटवर जातोय, Pakistanची एकंदरीत अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे हे पाहता अनेकांना आता कदाचित Pakistanचा उमाळा आलेला आहे. आणि त्यातून मग हे युद्धच नको, कशाला हवं युद्ध, त्यापेक्षा शांतता हवी. युद्धातून अनेकांचं नुकसान होतं, अनेक जण जे असतात मग त्यातले जवान असतील, सर्वसामान्य माणसं असतील, त्यांना प्राण गमवावे लागतात, संपत्तीचं नुकसान होतं, याचा साक्षात्कार काही लोकांना झालेला आहे. आणि त्यातून मग हे संदेश जे आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने देऊ लागलेले आहेत लोक. आणि त्यातून मग जे घरून सांगतायत की युद्ध व्हायला पाहिजे किंवा Pakistanला धडा शिकवलाच पाहिजे, तर त्यांना ते सल्ले द्यायला लागलेले आहेत की तुम्ही हे शिकवू नका, युद्धामुळे किती नुकसान होतंय तुम्हाला माहिती आहे का, जवान मृत्युमुखी पडतात, संपत्तीचं नुकसान होतं, निसर्गाचं नुकसान होतं वगैरे वगैरे अनेक गोष्टी. ही सगळी विचारवंत बुद्धिवंत म्हणवली जाणारी पत्रकार, लेखक अशी माणसं हे सल्ले देऊ लागलेली आहेत. आणि अचानकच झालेलं आहे. मी गेल्या अनेक दिवसांपासून हे सगळं सुरू आहे. आपण पाहतोय पहलगाम इथे दहशतवादी घटना घडली, त्याच्यात 26 जणांना ठार मारण्यात आलं त्यांचा धर्म विचारून. त्यावेळेला narendramodi यांनी घोषणा केली होती की याचं चोख उत्तर दिलं जाईल, योग्य प्रत्युत्तर दिलं जाईल, त्यांची जमीन जी आहे ती हिसकावून घेतली जाईल जिथे या दहशतवादाला आश्रय दिला जातोय. ही घोषणा केल्यानंतर हेच सगळे विचारवंत बुद्धिवंत विचारत होते, कधी कारवाई करणार, कधी कारवाई करणार. 12 दिवस झाले, 13 दिवस झाले, नुसतंच सिंधू करार जो आहे तो स्थगित करून काय होणार, यूट्यूब चॅनल बंद करून काय होणार, असे बाष्कळ प्रश्न हे सगळे विचारत होते. आणि आता त्यातलीच ही मंडळी युद्ध कशाला हवंय असा प्रश्न पण विचारतात.
मग यांच्या बुद्धीची आपल्याला कीव करावीशी वाटते. कारण आधी विचारायचं की हल्ला कधी करणार, काय नेमकी कारवाई करणार, कठोर कारवाई करणार म्हणजे काय, आम्ही कठोर कारवाईच्या पाठीशी आहोत, आम्ही सरकारच्या पाठीशी आहोत. आणि कारवाई सुरू झाली की मग यांना अचानक एकदम युद्ध कशाला, युद्धामुळे किती नुकसान होतं याची आठवण यायला लागते. मग युद्ध नको, बुद्ध हवा अशा पद्धतीने सांगायचं. मुळात बुद्धांचं तत्वज्ञान भारतानेच जास्त आत्मसात केलेलं आहे आणि त्यामुळेच भारत हा नेहमी शांतताप्रिय पद्धतीने वागत असतो. आणि ही काय आत्ताची गोष्ट नाहीये, भारताची संस्कृतीच राहिलेली आहे की कोणावर निष्कारण आक्रमण न करणं. नाहीतर आत्तापर्यंत आपण अनेक देश ताब्यात घेऊ शकलो असतो, पण आपण तसं केलेलं नाहीये. इथे सुद्धा आगळीक कोणी केलेली आहे? Pakistan ने केलेली आहे. सर्वसामान्य माणसं पहलगामला गेलेली असताना पर्यटक, त्यांच्या हत्या त्यांच्या कुटुंबियांसमोर घडवून आणल्या, त्याला पूर्णपणे Pakistan चा पाठिंबा होता. किंबहुना सगळ्या दहशतवादाला, भारतामध्ये जो काही दहशतवाद जम्मू काश्मीरच्या माध्यमातून होतोय त्याचा पाठीराखा Pakistan च आहे, हे सगळ्या जगाला माहिती आहे. पण तरी भारत कधी आगळीक करत नाही, संतापाच्या भरातही कुठली अशी कृती करत नाही की त्याच्यावर मर्यादा ओलांडल्या जातील. पण आता मात्र Pakistan ने अति केलं, त्यामुळे शेवटी भारताला त्याचं उत्तर द्यावं लागलं. आणि ते देताना सुद्धा भारताने ज्या पद्धतीने आता गेले 2-3 दिवस जी काय कारवाई होते त्याच्यात आपण पाहिलं तर दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेले आहेत किंवा त्याला प्रोत्साहन मिळेल असं जे जे काही आहे, जी यंत्रणा आहे ती उद्ध्वस्त केलेली आहे. Pakistan च्या सर्वसामान्य माणसावर हल्ले केलेले नाहीत, किंबहुना लष्करावर सुद्धा हल्ले केलेले नाहीत. म्हणजे ही मर्यादा भारताने पाळली आहे, यालाच म्हणतात शांततेचा मार्ग. भारत हा नेहमीच शांततेनेच वागत आलेला आहे सगळ्यांशी. पण जर समोरचा माणूस त्याला शांतता कळतच नसेल, त्याला हा संदेशच पोचत नसेल बुद्धांचा, तर त्याला काय करणार? तुम्ही एक लक्ष्य नावाचा चित्रपट पाहिला असेल, ऋतिक रोशनचा चित्रपट आहे तो, ज्याच्यामध्ये तो सैन्यामध्ये भरती होतो. त्याची प्रेयसी दाखवलेली आहे प्रीती झिंटा. ते असंच ज्या ठिकाणी प्रशिक्षण सुरू असतं तिकडच्या कॅन्टीनमध्ये बसलेलं असताना ती असंच म्हणते की कशाला युद्ध हवंय, युद्धातून किती लोकांचं नुकसान होतं, असे सगळे प्रश्न जे आहेत ते तिला पडत असतात. तेव्हा एक सैनिक ताडकन उठून तिला विचारतो की मग काय करायचं अशी अपेक्षा आहे, जर आपल्या हल्ला केला दुसऱ्या देशाने, त्यांच्या सैनिकांनी, तर काय करायचं? त्यांच्यासमोर हात जोडून उभं राहायचं, त्यांच्याकडून गोळ्या छातीवर झेलायच्या काही न करता?
की तलवारीने आपलं मुंडकं उडवू द्यायचं? काय करायचं नेमकं? म्हणजे आपली भूमिका जी आहे ती तीच आहे की आम्ही अजिबात हल्ला करणार नाही कोणावरही, आम्हाला कोणाची जमीन बळकावायची नाही, कोणावर हल्ला करायचा नाहीये. रागाच्या भरामध्ये म्हणा, संतापाच्या भरामध्ये, सूड भावनेने, पण आमच्यावर कोणी हल्ला केला तर मात्र आम्ही त्याला जबरदस्त उत्तर देणार. आणि तेच भारताने दिलेलं आहे. पण ते दिल्यानंतर या सगळ्यांना आता आठवण झाली की युद्ध नको, युद्ध कशाला हवंय, से नो टू वॉर अशा पद्धतीचं एक रोज आता टॅगलाईन चालू केलेली आहे काही जणांनी. मी जेव्हा Pakistan ने हल्ला केला किंवा Pakistan पुरस्कृत दहशतवाद्यांनी हल्ला केला तेव्हाही सांगायला गेले नाहीत कोणी की बाबा हे करू नका, बंदुका कशाला हातात घेताय, काश्मीरमध्ये इतकी वर्षा दहशतवाद आहे, तिकडच्याच काश्मीरी मुस्लिमांना या मार्गाला कोणी आणलेलं आहे? Pakistan नेच आणलेलं आहे या सगळ्या तरुणांना की हाती बंदूक धरा, जम्मू काश्मीर स्वतंत्र करा, भारत हा तुमचा देश नाहीये. आणि ते सगळे या तरुणांनी ऐकलेलं आहे, त्यांचं ब्रेन वॉशिंग करण्यात आलं, त्यांनी तिकडच्या हिंदूंचे हत्या केली, त्यांना पळवून लावलं. तेव्हा कोणी सांगायला गेलं नाही त्यांना की हे चुकीचं आहे, बंदूक हातात धरू नका, हिंसा करू नका, शांततेच्या मार्गाने चाला. पण त्यांच्यावर सैनिक जेव्हा कारवाई करतात, भारतीय सैनिक या दहशतवादाच्या विरोधात, तेव्हा मात्र शहाणपणा शिकवायला सगळे पुढे येतात की शांततेच्या मार्गाने चाला. भारत हा शांततेच्याच मार्गाने चालतो, तर त्यांनाच सांगणार बुद्धांचा संदेश. बुद्धांचा संदेश कोणाला द्यायचा आहे? जो शांततेच्या मार्गाने चालतो त्याला द्यायचा नाहीये, जो अशांततेच्या मार्गाने चालतो त्याला सांगायचा आहे तो संदेश. तो Pakistan ला द्या, चीनला द्या, बांगलादेशला द्या, अफगाणिस्तानला द्या, तिथे सिरिया वगैरे हे जे देश आहेत जिकडे सगळी वाताहत झाली आहे दहशतवादामुळे, तिकडे जाऊन ते सल्ले द्या, युद्ध नको बुद्ध हवा म्हणून. तो संदेश भारताला देऊ नका. बुद्धांचा जन्म भारतातच झाला, बुद्धांनी इथूनच सगळा प्रचार केला आणि तो संदेश अजूनही भारतीय मानतात. बुद्धांचा तत्वज्ञान भारतालाही सगळ्या भारतीयांना पटणार आहे. ते जाऊन पाकिस्तानांना द्या, त्यांना खरी गरज आहे. ते अफगाणिस्तानमधल्या लोकांना द्या, तालिबानींना द्या, आयसिसला द्या, हमासला द्या. तिथे हमास आणि इस्रायलचं युद्ध चालू असताना संदेश कोणाला देणार? इस्रायलला, युद्ध थांबवा म्हणून. सुरू कोण करतं? हमासचे लोक पहिल्यांदा इस्रायलच्या लोकांना पळवतात, त्यांचं अपहरण करतात, त्यातल्या लोकांना ठार मारतात. ते आनंद साजरा करत असताना, त्यांचा उत्सव असताना, तेव्हा कोणी संदेश द्यायला जात नाही की बाबा हे करू नका, शस्त्र हाती धरू नका. पण त्याचा बदला इस्रायलने घेतला आणि त्यांना सगळं भुईसपाट केलं की मग संदेश द्यायला येणार की युद्ध करू नका, युद्ध करू नका. हे युद्ध नको म्हणणाऱ्यांची एक टोळी आहे. हे मुळातच पळपुटे असले पाहिजेत, कारण त्यांना संदेश कशासाठी द्यायचा, कारण हे स्वतः घाबरतात कोणत्या युद्धाला सामोरं जायला, म्हणून ते दुसऱ्यांना शिकवतात. गौतम बुद्धांशी त्यांनी अजिबात स्वतःही तुलना करू नये की आम्ही शांततेचा संदेश देणारे आहोत वगैरे. तर ही अशी मंडळी आता वाढू लागलेली आहेत. ती कोणाला संदेश देत आहेत? भारतालाच सांगतायत, Pakistan ला सांगत नाहीयेत. तो संदेश Pakistan ला जाऊन त्यांनी द्यावा. ते जम्मू काश्मीर आणि त्या बाजूला जी सीमा आहे तिकडे उभं राहावं त्यांनी, आणि जे रोज गोळीबार करतायत पाकिस्तानी सैनिक, तोफगोळे डागतायत भारतावर, त्यांच्यासमोर हात जोडून उभं राहावं आणि सांगावं त्यांना की युद्ध नको, युद्ध करू नका, आम्ही शांतताप्रिय आहोत. आहे का तयारी त्यांच्यासमोर जाण्याची? तिथे कोणी जाणार नाही. तेव्हा एक फॅड आलेलं आहे युद्ध नको म्हणणाऱ्याचं. सोशल मीडियावर काहीतरी सुरू करायचं एक मोहीम उगाचच, जशी ती आता पर्यटनाची मोहीम आली होती की मारले गेलेत ना 26 जण, जाऊ देत, 2 दिवसांनी विसरून जाऊया, पुन्हा पर्यटन चालू करू, त्याचं एक फॅड आलं होतं. तसंच आता हे युद्ध नकोवाल्यांचं फॅड आलेलं आहे. ते जगाला सांगतायत युद्ध नको, युद्ध नको, पण जे पहिल्यांदा आगळीक करतात त्यांनाही कधीच सांगत नाहीत जाऊन. ही त्यांची खासियत आहे या मोहिमेची. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.